चंद्रकांत दादा पाटलांना विनंती आहे की त्या पोरांचे प्रश्न उपसमितीचे अध्यक्ष तुम्ही आहेत, ते बाहेर काढा सगळे मॅटर. EWचे विद्यार्थी आहेत, MPSCचे विद्यार्थी आहेत, सारथीचे विद्यार्थी आहेत, अण्णासाहेब पाटील विकास महामंडळाचे विद्यार्थी आहेत, ते लटकलेत. हे कोणालाही ठेवू नका, यांना सगळ्यांना नियुक्त्या द्या. त्यांना देताना आमचा विरोध नाही, पण हे आमचे थांबवलेले यांना द्या. आम्ही विरोध करणाऱ्यातले नाही आहेत. कारण त्याचं ऐकून इथून पुढं सरकारनं आणि devendra fhadnvis साहेबांना मराठ्यावर अन्याय करू नका. तुम्हाला ही शेवटची विनंती करतोय मी 3 दिवसापासून. नसता आम्हाला 24 डिसेंबरच्या नंतर नाविलाजानं शांततेत मोठं आंदोलन पुन्हा सुरू करावं लागणार आहे. परत म्हणू नका हे काय झालं.
तुम्ही मुलांच्या भवितव्याचा विचार करताय, मात्र छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकासमोर एका युवकानं आत्महत्या केली आहे, आणखी एक बळी गेला.
सरकार बळी घेतोयच किती आमचे, आम्ही तेच सांगतोय. तो बोलला की त्याला देता लगेच, काल बोलला आज लगेच सुरू झाल्या सवलती. आम्ही काय म्हणत नाहीत. तो बोलला की आमचे लोक लगेच अटक जाळणार तेच आहे. हे अन्याय नाही का आमच्यावर? PhDचे विद्यार्थी आमचे कितीतरी आहेत, आमचे सारथीचे विद्यार्थी आहेत, महामंडळाचे विद्यार्थी आहेत, EWS मधले विद्यार्थी आहेत, MPSCचे विद्यार्थी आहेत. जेवढे मराठ्यांचे 2 वर्षापासून लटकलेले पोर आहेत, हे आजपासून तुम्ही तातडीनं ते मार्गी काढा. नसता तुम्ही आम्ही बोलतो ते देत नाहीत आणि ते बोलतो ते देत आहेत. ह्यो रोष समाजात चाललाय. devendra fhadnvis साहेब, तुम्हाला माझी विनंती आहे, तुम्ही हे सगळे विषय हाताळा आणि ताबडतोब बाहेर काढा. ही आत्महत्या आमच्या बांधवाची जी आत्ता झाली संभाजीनगरला, हे तुमचे बळी आहेत सरकारचे. याच्यात मुख्यमंत्री दोनही उपमुख्यमंत्र्यांना लक्ष घालून आमचे पुरे प्रश्न मार्गी काढा आणि महाराष्ट्रातल्या सगळ्या केसेस मागं घ्या. त्याचबरोबर 24 डिसेंबरच्या आत आरक्षणच द्या. त्याचं ऐकून जर तुम्ही मराठ्यावर अन्याय केला, तुम्हाला त्याच्याच गळ्यात हात टाकून हिंडायला लागल. मराठ्यांचा विषय तुम्ही सोडून देणे.